बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसानं राज्यात अनेक ठिकाणी झोडपायला सुरुवात केली आहे. आता हवामान विभागानं पुढील 24 तासासाठी राज्यात यलो अलर्ट जारी केला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे आणि मुसळधार पावसासह गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन हवामान विभागानं केलं आहे.
एप्रिल महिना उष्णतेचा असतो, पण यंदा महाराष्ट्राला उन्हाबरोबरच अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसतोय. मागील 48 तासांपासून राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये हलक्या ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. तर काही ठिकाणी प्रचंड वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यामुळं अनेक घरांचं मोठं नुकसान झालंय. आता हवामान विभागानं पुढील 24 तासांसाठी यलो अलर्ट जारी केलाय. राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसासह गारपिटीचा इशारा देण्यात आलाय. काही ठिकाणी वाऱ्याचा वेग ताशी 40 ते 45 किलोमीटरपर्यंत राहू शकतो, असंही हवामान खात्यानं स्पष्ट केलंय. मध्य प्रदेशच्या दक्षिण भागापासून कर्नाटकापर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाल्यानं महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढलंय. त्यामुळं मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली असून विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्र, पुणे, नाशिक, अहमदनगर, सातारा, Kolhapur, छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड, धाराशिव, नांदेड, नागपूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह गारपीट होण्याची शक्यता असून वाऱ्याचा वेग अधिक राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी, तसंच शेतकऱ्यांनीही शेतीकामाचं नियोजन करण्याचा सल्ला हवामान विभागानं दिलाय.